हाय हॅलो नमस्कार, मी मधुराणी आणि मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे शनिवार आणि सकाळी सकाळी अनुला मी स्कूलला पाठवलेलं आहे, बाकीचे झोपलेले आहेत आणि कपडे वगैरे सगळं वॉश करून झाला, कारण की आज जरा पाऊस उघडला होता. आणि आता तीन चारच दिवस राहिले आपल्या नवरात्रीसाठी आणि वरचा जो ज्या ठिकाणी मी घट बसवते तर ते सगळं क्लिनिंग व्हायचं बाकी आहे अजून. तर मग म्हटलं आज क्लिनिंग करते आणि क्लिनिंगचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर पण करते. आणि चला मग बघूया माझं क्लिनिंग कसं होतंय ते.
तर आजचे व्हिडिओ आहे क्लिनिंगचे. तर क्लिनिंगची सुरुवात झाली देवघरापासून, सॉरी देवाच्या रूमपासून. जे आपल्या देवघरच्या घरात असतं त्या रूममध्ये असतं, तो रूम ना पूर्ण क्लीन करायचा असतो घट बसण्याच्या आधी. आता हे सगळं पित्र ज्या वेळेस चालू असतं ना त्याच वेळेस या सगळ्या गोष्टी मी करत असते. देवघर आणि त्याच्या बाजूचा रूम, बेडरूम असं दोन्ही काही वरचं सगळं आवरून होतं. सगळ्यात पहिले माझी क्लिनिंगची सुरुवात जी होते ती टेरेसपासून होते आणि त्यानंतर कपडे वगैरे धुणं ह्या सगळ्या गोष्टी पित्रात होत असतात. परंतु आता या दिवशी इतकं पाणी आहे ना, तर पाऊस काम करायला सुरुवातच कुठे करावं कळत नव्हतं. मग शेवटी फक्त देवाचा जो रूम आहे ना तोच रूम क्लीन करायचा ठरवला. सगळ्यात पहिले जो वरचा लॅफ्ट असतो, ज्या ठिकाणी आपण बरीच पसारा ठेवत असतो, ज्या की लागणाऱ्या गोष्टी आहे नाही आहे त्या गोष्टी. तर माझ्याकडे ना सगळ्यात जास्त गोष्टी असतात त्या खेळण्या आणि गाड्या, मुलांचा पसारा असतो. हा लास्ट इयरचा आकाशकंदील आहे आणि अचानक उघडून बघितला, म्हटलं चला याच्यासोबत पण काहीतरी डी आय वाय झाला पाहिजे म्हणून केलं. आणि ना पसारा काढण्याची एक गंमत असते, ती म्हणजे ना आपल्याला बऱ्याच गोष्टी कुठे काय ठेवलं या आपल्या लक्षात राहतात आणि एखादी कामाची गोष्ट आपल्याला नक्कीच मिळते. जशी की या या सगळ्या पसाऱ्यामध्ये मला खूप छान गोष्ट मिळाली. आणि आमचं हॉटेल आहे, त्यामुळे हॉटेल मागच्याच वर्षी रिनोव्हेट केलं होतं. त्याचे लाईटिंग्स वगैरे, सी सी टी व्ही कॅमेरे अशा बऱ्याच काही गोष्टी आहेत ना त्या होत्या. तर ही लाईटिंग मला भेटली आणि याचा मला खूप आनंद झाला, ज्याचा वापर मी आता पुढे करणार आहे. तर तुम्ही बघू शकता, त्यामुळे मला ना क्लिनिंग करायला खूप आवडतं. तर हा सगळा लॅफ्ट आहे ना मी वरतून स्वच्छ करून घेतला, सगळा पसारा जाळं वगैरे काढलं, झाडून घेतला. आणि ना सीडी जी आणली होती ना माझ्या नवऱ्याने, त्याचा मला खरंच उपयोग झाला नाही. तर काय होतं ना की एकावर एक वस्तू ठेवून वरती उभं राहावं लागतं आणि कोणाची तरी मदतच घ्यावी लागते. आता ही होती अनुची गाडी, जी त्याच्या बड्डेला त्याच्या मामाने घेतलेली होती. तीच गाडी आम्ही शिवांशला पण यूज केली आणि आता पुन्हा ती काय करायची, कारण की खूप मस्त आहे आणि अजिबातच खराब झालेली नव्हती. त्याचं जे स्टेअरिंग होतं ते आम्ही काढून ठेवलं.
आणि म्हटलं चला मला बा भावाच्याच मुलांना ती गाडी आता कामं येईल. आणि या बॉक्समध्ये ना मग सगळ्या काही ज्या हॉटेलच्या वस्तू होत्या, लायटिंग्स वगैरे, त्या व्यवस्थित पॅक करून ठेवल्या आणि त्यानंतर ना नावं पण टाकली, जेणेकरून ना मग मला शोधायला सोपं जाईल. पहिले कसं होतं की सगळं जे गोणी असायची त्यामध्ये वस्तू भरायच्या, खूप पसारा दिसायचा. आता मला खूप छान सवय लागली की बॉक्समध्ये मी सगळ्या वस्तू जपून ठेवते. एकतर बॉक्स आणि वेळेला त्या बॉक्समध्ये अशा भरून पॅक करून ठेवते. दिसायला पण सोपं होतं, काढायला पण सोपं होतं. तर लॅफ्टवरती ना गाडी ठेवलेली होती आणि हे जे बॉक्स आहे ना हे अशा पद्धतीने सगळं पॅक करून या ठिकाणी ठेवलं होतं. आता जे लॅफ्ट असतात ना ते आपल्याला यासाठीच उपयोगी येतात. आता ही शेगडी जी आहे त्या दिवशी आम्ही यावरती केलेले होते तंदुरी मशरूम आणि खूप सुंदर आहे ना, आम्हाला खूप आवडते. काही आम्हाला तंदुरी वगैरे असं काही करायचं असलं किंवा टेरेसवर जाऊन मस्त काहीतरी खिचडी बनवतो, असं असं खूप काही या शेगडीमुळे करता येतं. आपण बाहेरही कुठं ट्रिपला चाललो तर घेऊन जाऊ शकतो. खूप इझी आहे. त्यानंतर हा जो माझा कॉ फे फेवरेट कॉर्नर आहे, जे आत्तापर्यंत तुम्ही डी आय वायज बघितले ना ते इथेच बघितले आणि त्याचाच हा सगळा पसारा होता. आता रोज रोज आवरून ठेवायचं म्हटलं ना डी आय वाय करायला एक दिवसात एक डी आय वाय पूर्ण होत नाही, कधी कधी दोनही दिवस लागतात ते सुकण्यासाठी. त्यामुळे हा पसारा असाच असतो. आणि खिडकीत अडकवलेलं टोपलं बघताय ना, तर त्यामध्ये मी लसूण ठेवलेलं आहे, कारण की ना लसूण खराब होत नाही, खालून पण त्याला हवा लागते आणि खिडकी उघडल्यावर वरतून पण हवा लागते. तर अशा पद्धतीने मी त्या ठिकाणी लसूण ठेवलेला आहे. आणि हा जो कॉर्नर आहे ना त्यावरती भरपूर कलर पण सांडलेला होता, तो पण क्लीन करायचा होता. घाईघाईमध्ये ना मुलं असतात ना, त्यामुळे माझ्याकडनं या गोष्टी बऱ्याचदा होऊन जातात. आणि आता हा सगळा क वरचं तर लॅफ्ट आवरून झालेला होता. कॉर्नर आवरायच्या आधी म्हटलं चला भिंत क्लीन करून घेऊया. आता भिंतीचा पर्पल कलर आहे, त्याला थोडं जरी पाण्याने पुसलं ना खूप सुंदर शायनिंग येते. तर भिंत वगैरे सगळंच क्लीन करून घेते. आणि ना अशा पद्धतीने ना नवरात्रीसाठी ना हा रूम पूर्ण मला क्लीन आणि नीटनेटका असतो, म्हणजे नऊ दिवस खूप प्रसन्न वाटतं, कारण की ह्याच रूममध्ये मला घट बसवायचे असतात. आता या ठिकाणी कलर सांडलेला होता ना, म्हणून मी टर्पेंटाईन घेतला आणि थोडंसं त्यावरती टाकून पुसून काढलं, जेणेकरून सगळा कलर व्यवस्थित निघून गेल्यामुळे ना आपोआप ते खूप सुंदर दिसत होतं. थोडासा त्रास होतो परंतु क्लिनिंगला मज्जा येते. अशा पद्धतीने सगळं झालं. आता हा जो खालचा आहे ना त्यामध्ये सगळ्या माझ्या ज्या काही वेस्टच्या वस्तू असतात ना त्या मी या ठिकाणी ठेवते आणि कोणीच या ठिकाणी हात लावत नाही. बॉक्सेस असतात, कलर्स वगैरे असतात, वॉलपुट्टी, व्हाईट सिमेंट, ग्ल्यू वगैरे एक्स्ट्राच्या गोष्टी मी या ठिकाणी ठेवल्या. आणि जो बाजूचा होता ना त्यामध्ये देवाची सगळी भांडी वगैरे, दिवे, पणत्या या सगळ्या गोष्टी मी या ठिकाणी ठेवत असते, कारण की सगळंच काही देवाऱ्यामध्ये आपण स्टोअर करू शकत नाही ना. अशा पद्धतीने देवाचा कापूस वगैरे सगळं एका बाजूला एकदा ते बघून घेतलं म्हणजे कसं दिवाळीसाठी आपल्याला.
आता या ठिकाणी मला आरतीची पुस्तकं काही सापडली होती, तर म्हटलं चला आता या नवरात्रीमध्ये आरती वगैरे करायला या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतील. नंतर सगळ्या गोष्टी व्यवस्थित क्लीन वगैरे करून ठेवून दिल्या आणि जो बाजूचा होता ना सेम त्याच पद्धतीचा, त्यामध्ये मी सगळ्या प्रकारच्या कॅरी बॅग ठेवत असते, कारण की मग मला इझिली सगळ्या गोष्टी सापडतात. अशा पद्धतीने ना मला दोन पाउचेस पण सापडले ज्यामध्ये साड्या वगैरे ठेवतो अशा. त्यानंतर मग कॉर्नर आवरायला घेतला, सगळे कलर्स वगैरे काही इकडे तिकडे झालेले होते सगळे बॉक्समध्ये ठेवले. ही कालच मी कपड्याची छोटीशी बॅग स्टिच केली ज्यामध्ये माझ्या उलन लेस वगैरे सगळं होतं. आणि ही मशीन आमची खूप जुनी आहे, माझ्या सासूबाईंच्या पण आईंची आहे, I I think, मला पण नक्की नाही सांगता येत, पण खूप वेळेला ना क जरी मी काही स्टिच करत नसले तरी पण वेळेला मला बाकी छोट्या छोट्या गोष्टी करण्यासाठी, मुलांचं कुठला काही कप पॅन्ट वगैरे फाटलेली आहे, घरात एखादी गोष्ट स्टिच करायची तर त्यासाठी ना या सगळ्या गोष्टी मला खूप कामं येतात. त्यामुळे मी उगाचच अडगळ म्हणून फेकून देत नाही, कधीही त्याचा काय यूज होणार आहे आधी ते बघते आणि त्यानंतरच वस्तू टाकते.
वस्तू.
म्हणूनच तुम्ही माझा कॉर्नर बघू शकतात, कुठलीच वस्तू मला फेकावीशी वाटतच नाही. त्यानंतर मग जी मशीन होती ना ती बाजूला करून घेतली आणि सगळ्यात पहिले खिडकी क्लीन करून घेतली. आता बाहेरच्या बाजूने ही खिडकी ना अजिबातच क्लीन करता येत नाही. आता ज्यावेळेस मागच्या घरांचे कामं चालले होते ना त्यावेळेस सगळं सिमेंट या खिडकीवर मागच्या बाजूने जे पडलेलं आहे त्या बाजूने अजिबातच हात जात नाही, त्यामुळे तिकडनं पर्यायच होत नाही की ती खिडकी क्लीन कशी करायची ते. परंतु आतल्या बाजूने होईल तसं व्यवस्थित असं क्लीन करून घेते मी. तर खिडकी वगैरे क्लीन झाल्यानंतर पुन्हा हे सगळे बॉक्सेस होते. त्यानंतर ना वरती जे कपाटावरती हे सगळे बॉक्सेस तुम्ही बघताय ना, यामध्ये सगळं डेकोरेशनचं सामान वगैरे आहे आणि काही एक्स्ट्राचं ज्या काही डेकोरेशनसाठी डी आय वायज बनवण्यासाठी गोष्टी लागतात ना त्या अशा बॉक्स सगळे पॅक करून वरती कपाटावर ठेवते, जेणेकरून माझ्या मुलांचा हात जाणार नाही. आणि त्यानंतर कपाट पण बाजूला केलं आणि त्यानंतर सगळं काही बा मागे जाळं वगैरे लागलेलं असतं ते झाडूने झटकून वगैरे घेतलं. कपाट पण छान बाजूने बाहेरून क्लीन करून घेतलं. आता इतकी सगळी घाण किंवा धूळ असताना ना आतमध्ये मी कपाट तर अजिबातच खोलणार नाही, कारण की मग आतल्या कपड्यांमध्ये धूळ जाऊ शकते. तर सगळं क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर ना नंतर कपाट क्लीन करणार आहेत. आणि त्याचबरोबर मग आता सण येत असल्यामुळे आपल्याला साड्या वगैरे कुठल्या घालायच्या काय हे सगळं नंतरच क्लीन करणार आहे. आता इकडं इतक्या सगळे घाण धुळीमध्ये ना कपाट काढायचं किंवा देवाचं आवरायचं या गोष्टी मी टाळतेच आणि त्या सगळ्या दुसऱ्या दिवशी करणार आहेत. तर आता मशीन वगैरे सगळं व्यवस्थित लावून घेतलं अशा पद्धतीने आणि सगळ्या वस्तूंना ठिकठिकाणी व्यवस्थित ठेवून घेतलेल्या होत्या. आणि बारीक बारीक काम असताना त्या करण्यासाठी बराच वेळ लागतो. तर बघू शकतात आता किती सुंदर आणि मोकळा मोकळा रूम दिसायला लागलेला आहे. असंच डी आय वायज करताना ना बऱ्याच काही वस्तू कलर खाली पडलेला असतो, कडक होतात त्या गोष्टी.
आणि मुलं पण मग मी बनवत असते ना तर बाजूला खेळत असतात. आता ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना त्या सगळ्या माझ्या डी आय वायच्याच आहेत. त्याच्यामुळे ना असं इतका पसारा होतो की ते कुठं ठेवावं कळत नाही, परंतु त्या गोष्टी मला लागतातच, त्यामुळे मग त्या अशाच पद्धतीने ॲडजस्ट करून ठेवाव्या लागतात. त्यानंतर मग झाडू वगैरे मारायला घेतला. या ठिकाणी स्टडी बोर्ड होता आणि हे जे तुम्ही बघताय दरवाजा, हा जो आम्ही जिन्याला पॅक केलेला होता शिवांश लहान असताना, कारण की तो जिना चढू नये म्हणून. आता या दरवाजाचं काय करायचं तेच कळत नाही, बघूया त्याचं पण काहीतरी करताच येईल. परंतु तो इतका जड आहे ना की पायावर पडण्याची भीती वाटते, त्यामुळे तो असं सेफ ठिकाणी मला ठेवायचा होता आणि त्यासाठी मला जागा सापडत नव्हती. तर सगळं क्लिनिंग करून घेतलं. आता जी परत ही भिंत होती ना ती पण पुसून घेणार होते, कारण की त्यानंतर फक्त जो देव आपण देवारा वगैरे ठेवलेला आहेत ना तेच बाकी होतं. आणि आता अनु पण स्कूलवरून आला होता आणि तो बघत होता की मम्मा काय करते ते, तर त्याला मी सांगत होते आता घटस्थापना होणार आहे आणि त्यासाठी ना रूमची क्लिनिंग चालू आहे. आणि माझ्या मुलांना देखील ना मी ज्यावेळेस क्लिनिंग करते, पसारा काढते ना, तर इतकी मज्जा येते काय सांगायचं, कारण की त्यांना ते वस्तूंचं इतकं हे असतं की याच्यात काय त्याच्यात काय असं सगळं त्यांचं चाललेलं असतं. पण तो यायच्या आत ना माझा लेफ्ट आणि माझं जे कॉर्नर आहे ना ते आवरून झालं होतं. शिवांशला तरी मी एक वेळेस शांत बसवू शकते, पण अनुचं असं असतं ना की तितकी क्युरिओसिटी असते त्याच्यामध्ये की तो पटकन कधी काय ओपन करेल आणि त्याला काय असेल ना कळत नाही. माझे कलर्स असो किंवा कुठलाही काही गोष्ट, त्याला पण तितकाच आवड आहे क्राफ्टची, तो पण त्याच्या पद्धतीने जमेल तसे पेपर क्राफ्ट वगैरे नेहमी करत असतो.